नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. आज देशभरात गुढीपाडव्याच्या निमित्तानं सर्वत्र नववर्षाचं स्वागत केलं जात असतानाच राजकीय पक्षांचे प्रचारही धडाक्यानं सुरू आहेत. आचारसंहिता भंगाच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगानं पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशमध्ये बड्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उभारलाय. पाहूयात आजच्या दिवसातल्या काही ठळक राजकीय घडामोडी.
देशभरात लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराला वेग. सर्वच पक्षांच्या दिग्गज नेत्यांनी लावला प्रचार सभांचा धडाका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज ओदिशातल्या सुंदरगड इथं प्रचारसभा. देशात प्रामाणिक आणि तत्वनिष्ठ सरकार हवं की भ्रष्टाचारी आणि तत्वशून्य सरकार हवं याचा निर्णय जनतेनं घ्यावा असं नरेंद्र मोदी यांचं आवाहन.
बीजेपी इसलिए विशेष है क्योंकि ये पार्टी न तो धनबल से बनी है और न ही बाहुबल से बनी है और न ही ये बाहर से उधारी ली गई कोई विचारधारा से बनी है। साथियों, बीजेपी देश की जन जन की आकांक्षाओं में से जन्मी है और पली बढ़ी है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नांदेड आणि छत्तीसगडमध्येही प्रचारसभा. केंद्र सरकारनं गेल्या पाच वर्षात लोककल्याणासाठी राबवलेली प्रत्येक योजना गोरगरिबांच्या जीवनात परिवर्तन करणारी ठरली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अमरावतीत घेतलेल्या प्रचारसभेत प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये स्नेहभाव संपुष्टात आणण्याचं राजकारण केल्याचा समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांचा आरोप.
गंगा जमुनी तहजीब हिंदू मुस्लिम की एकता को बर्बाद करके अपनी राजनीति करता हो, मैं कह, मैं समझता हूं कि सबसे बड़ा देशद्रोही वो आदमी है। और सबसे बड़ी बात, अकलियत पंद्रह परसेंट है और मेजॉरिटी पचासी परसेंट है, लेकिन ये आदमी मेजॉरिटी को माइनॉरिटी से डरा रहा है।
भाजपा अध्यक्ष अमित शहा यांचा अहमदाबादमध्ये तर उत्तर प्रदेशात कनौज इथं समाजवादी पक्षाचा रोड शो.
काँग्रेसने त्यांच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत. केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते पियुष गोयल यांचा नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत आरोप. तेलुगू देसम आणि वाय एस आर काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध. सर्व घटकांचा विकास आणि आंध्र प्रदेशच्या उज्ज्वल भविष्याचं वाय एस आर काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आश्वासन. अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांनी आज भाजपाला दिली सोडचिठ्ठी. काँग्रेस पक्षात केला औपचारिक प्रवेश. निवडणूक प्रचार करताना उमेदवारांनी देशाच्या लष्कराविषयी कोणत्याही प्रकारचं वक्तव्य करणं टाळावं, निवडणूक आयोगानं दिला पुन्हा एकदा इशारा. आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी आंध्र प्रदेशचे मुख्य सचिव अनिल चंद्र पुनेठा यांना पदावरून तात्काळ हटवण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश. पश्चिम बंगालमध्ये कोलकात्याचे पोलीस आयुक्त आणि काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचेही आदेश. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संवाद कार्यक्रमाच्या आयोजकांवर पालघर लोकसभा मतदारसंघात आचारसंहिता भंग प्रकरणाचा गुन्हा दाखल.
कृष्ण-रुक्मिणीच्या स्वयंवराची पार्श्वभूमी असणाऱ्या अमरावतीला पौराणिक काळापासून महत्त्व आहे. इथं असलेली वन आणि वन्यजीव संपदा तसंच चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण प्रसिद्ध आहे. पाहूया अमरावती मतदारसंघाचा आढावा.
पौराणिक पार्श्वभूमी असलेल्या अमरावतीमधलं कौंडिण्यपूर हे रुक्मिणीचं माहेरघर. इथूनच श्रीकृष्णानं स्वयंवरासाठी रुक्मिणी हरण केलं आणि विदर्भाची कुलस्वामिनी असलेल्या अंबादेवीच्या मंदिरात हा विवाह सोहळा झाल्याची आख्यायिका आहे. अमरावतीमधलं हनुमान व्यायाम मंदिर देखील प्रसिद्ध असून तिथं महात्मा गांधींनी भेट दिली होती. संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख तसंच कुष्ठरोग्यांसाठी पहिल्यांदा काम करणाऱ्या दाजीसाहेब पटवर्धन यांची कर्मभूमी अशी अमरावती जिल्ह्याची आणि या लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. व्याघ्र प्रकल्प, आदिवासी बहुल भाग आणि कुपोषणाच्या समस्येमुळे ओळखल्या जाणाऱ्या मेळघाटाचा समावेश याच मतदारसंघात आहे. संत्रा उत्पादक भागांसाठी देखील हा मतदारसंघ ओळखला जातो. अमरावती जिल्ह्यातल्या अमरावती, बडनेरा, दर्यापूर, अचलपूर, तिवसा आणि मेळघाट या विधानसभा मतदारसंघाचा समावेश या लोकसभा मतदारसंघात आहे. यापैकी अमरावतीमध्ये विकासाची गंगा पोहोचली असली तरी मेळघाटातल्या आदिवासी बालकांचं कुपोषण, आरोग्य सुविधा, शिक्षणाची सोय हे प्रश्न आहेत. त्यांचं शेतीवरचं अवलंबित्व कमी करून पर्यायी रोजगार निर्माण करणं, व्याघ्र प्रकल्पाची योग्य देखभाल, संत्र्यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभारणं, त्यातून रोजगार निर्मिती व्हावी अशी मतदारांची अपेक्षा आहे. अचलपूर मूर्तिजापूर दरम्यान ब्रॉडगेज रेल्वेच्या मागणीकडे झालेलं दुर्लक्ष या समस्याही आहेत. याशिवाय मेळघाट, चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणं पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत, मात्र तिथं आवश्यक सोयी सुविधांचा अभाव आहे.
शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी तीन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये शिवसेनेच्या अनंत गुढे यांनी हा मतदारसंघ काबीज केला. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यावरही शिवसेनेनं आपलं वर्चस्व कायम राखलं असून आनंदराव अडसूळ यांनी हा गड आजतागायत अभेद्य राखला आहे. साहजिकच यावेळीही ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांच्या विरोधात युवा स्वाभिमानी पक्षाचे आमदार रवी राणा यांच्या पत्नी नवनीत राणा यांच्या उमेदवारीला समर्थन दिलं आहे. पुन्हा एकदा दोन हजार चौदाच्या निवडणुकीतले प्रतिस्पर्धी या निवडणुकीत समोरासमोर उभे ठाकले असल्यानं त्यांच्यात मोठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्यासमोर नव्यानं तयार झालेल्या वंचित बहुजन आघाडीचंही आव्हान आहे.
शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ अमरावतीतून पुन्हा मैदानात असून गेल्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी केलेल्या नवनीत कौर राणा यावेळी त्या पक्षाचं समर्थन घेऊन आपल्या स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक रिंगणात आहेत. पाहूया त्यांचे दावे आणि प्रतिदावे.
जो निधी आहे तो काटेकोरपणे वापरला, किंबहुना त्याच्यावरचं व्याजसुद्धा आपण शेवटच्या क्षणापर्यंत वापरलं आणि ज्या ज्या गावामध्ये ज्या गोष्टीची मागणी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. खासदार निधी केवळ पाच कोटी आहे आणि अठराशे जवळपास गावं आहेत. ह्या प्रत्येकाला हे देणं जरी शक्य नसलं तरी आपण काही ना काही देण्याचा, अगदी काही नाही तर हाय मॅक्स हा तरी आपण अनेक ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा ग्रीन जीप ज्याला म्हणतो ही देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि त्या पलीकडे जाऊन लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून बरेचसे कॅम्प मी घेतलेले आहेत.
प्रत्येक गोष्टी जर दुसरे जिल्ह्यामध्ये आणि दुसरी ठिकाणी जात असेल तर लोकप्रतिनिधीचं काम आहे की जेही योजना, जेही जसं AIIMS, All India Institute of Medical Sciences, तेही सुद्धा जेव्हा लोकसभामध्ये आला होता, आपले लोकप्रतिनिधी एवढे कमजोर आहे, जे खासदार आहे, की त्यांनी त्याच्यासाठी एकही प्रश्न तिथे विरोधात नाही मांडलं. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसुद्धा नागपूरला आहे. एम्स देशाचे भारताचे एक पॉईंटवर येणारी गोष्ट आहे एम्स म्हणजे एवढी मोठी, त्याच्यासाठी आपण लढलो तर पाहिजे, त्याच्यानंतर जे होईन ते होईन. तसंच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसुद्धा आमच्या जिल्ह्यात नाही आहे. अचलपूर हा जिल्हा झाला पाहिजे, याच्यासाठी किती प्रयत्न या खासदारांनी केले.
राहिलेल्या गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, काम कधी थांबत नाही. या जिल्ह्यातले खऱ्या अर्थाने शहरामधले नऊ हजार तीनशे कोटीचे रस्ते मी प्रस्तावित केले होते. सन्माननीय नितीनजी गडकरी यांनी तात्काळ त्याला मंजुरी दिली. जिल्ह्यामधले बावीस हजार कोटीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे ते प्रगतीपथावर आहेत. जवळपास साठ सत्तर टक्के कामं झालेली आहेत.
आणि देशामधले तर त्यांनी दहा लाख कोटीचे रस्ते केलेले आहेत. अशा अनेक प्रकारचं या सरकारच्या काळामध्ये लोकांच्या सोयी पाहणं, त्यांना दळणवळणाचं सोयी करून देणं, त्यानंतर विविध योजनांच्या माध्यमातून सर्व मा-, सामान्य माणसाला न्याय कसा मिळेल.
Medical college, government medical college असो, मग आपलं एअरपोर्ट, एअरपोर्ट माझा सगळ्यात मोठा टार्गेट राहील, कारण की एअरपोर्टशी कनेक्टेड मेजरली इंडस्ट्री असतात, मेजरली मोठे हॉस्पिटल असतात, कारण की एकही डॉक्टर विदाऊट एअरपोर्ट कधीही इथे लँड करीन नाही, कधीही तो ओ पी डी घेईन नाही, कधीही हे सगळं होणार नाही. म्हणजे airport is the first step of success of Amravati basically if you see. तर त्या हिशोबाने येणाऱ्या काळामध्ये एअरपोर्ट सगळ्यात मोठं प्राधान्य राहील. Achalpur government medical college, Sati dam, इथे एअरपोर्ट झाल्यावर कशा रो कारखाना आणता येईल. आणि मी जेही म्हणत आहे त्याच्यासाठी मी नक्की इमानदारीने माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी मी समोर राहणार आहे आणि ते मी पक्का करणार आहे.
अमरावतीमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
त्या सुटण्याऐवजी वाढ झालेली आहे. शेतकऱ्याला आज उत्पन्नावर आधारित हमीभाव अजूनपर्यंत मिळालेला नाही. स्वामीनाथन आयोग या सरकारने अजूनपर्यंत लागू केलेला नाही.
येणारा प्रतिनिधी ह्या कास्तकाराच्या बाजूने बोलणारा असणारा पाहिजे. आजपर्यंत कोणताही आमदार, खासदार किंवा विधानभवनात कोणताच प्रश्न आजपर्यंत मांडलेला नाही आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावरच भविष्य अवलंबून आहे जनतेचं, कास्तकाराचं आणि गव्हर्नमेंटचं.
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की लोकप्रतिनिधी जो आहे तो निवडून आल्यानंतरही निवडून येताना जसा प्रचारासाठी जनमानसांमध्ये सहभागी होतो, त्याप्रमाणे निवडून आल्यानंतर सुद्धा त्याने त्याच पद्धतीचा संपर्क जनसामान्यांशी ठेवायला पाहिजे.
इंजिनियर लोकांना कमी प्रतीची बेरोजगारी आहे, ते क्लर्कचे कामं करतात. दुसरी गोष्ट, इथचे जे इथचा जो रोजगार आहे, इथचे जे इथचे जे बेरोजगार लोक शिक्षण शिकायला जातात, खासदारांनी एकच काम करायला पाहिजे की आपल्या विदर्भात कसे उद्योग येईल, आपल्या शहरात कसे उद्योग येईल, चांगले कारखाने कसे येईल, त्याची सर्वात पहिले हे काम करायला पाहिजे.
दुर्दैवाने मागील दहा वर्षामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्याप्रमाणे विकास झालेला नाही. उदाहरण घ्यायचे असल्यास अमरावती मॉडेल रेल्वे स्टेशन म्हणून घोषणा जरी झाली तरी अजून त्या मॉडेल स्टेशनचं त्याला रूपांतरित झालेले नाही. अनेक सुविधा या ठिकाणी आहेत, करणे शक्य होणार आहे.
अगदी तर नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात. या ऐकून अमरावतीच्या राजकीय परिस्थितीचा आपण आढावा घेऊयात. आमचे प्रतिनिधी यशपाल वरटे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. यशपालजी, आपण सध्या बघितलं कशा प्रकारची उमेदवाराची दावेदारी आहे आणि त्याचबरोबर नागरिकांचे प्रश्न पण बघितले, पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे आनंदराव अडसूळांचा. दोन हजार चौदा साली त्यांना अंतर्गत विरोध देखील झाला, यावेळेला देखील विरोधी सूर हुमटत होते, पण तरीही त्यांना यावेळा तिकीट मिळालंय. या पाठीमागची कारण आपण कशी बघता?
शिशिर, दोन हजार नऊ मध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. यापूर्वी तीन वेळा खासदार राहिलेले आनंदराव अडसूळ यांनी पहिल्यांदा अमरावती मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. त्यावेळी मोठ्या उत्साहाने शिवसैनिकांनी त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं आणि नंतर काही कालांतराने विधानसभेच्या निवडणुका होत्या. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्यातली जिल्ह्यातील दर्यापूर मतदारसंघ जो आहे तो राखीव आहे. त्या राखीव मतदारसंघात खासदार साहेबांनी आपला जो मुलगा आहे अभिजित अडसूळ याला उमेदवारी देऊन आणि निवडून पण आलं. त्यावेळेस जे स्थानिक स्थानिक कार्यकर्ते होते त्यांचं म्हणणं एकच होतं की हा स्थानिक उमेदवार डावलून, स्थानिक माणूस डावलून खासदार साहेबांनी आपल्या मुलाला उमेदवारी दिली आणि निवडून पण आलं. तेव्हापासून अंतर्गत बंडाळी, अंतर्गत नाराजी शिवसैनिकाची वाढत गेली आणि ज्या शिवसैनिकांनी या अमरावती जिल्ह्यात शिवसेनेचे पाळेमुळे खोलवर नेली, नवे भक्कम स्थिती शिवसैन शिवसेनेला इथे उभं केलं, ते जे प्रमुख कार्यकर्ते सैनिक होते त्यांच्यात मात्र नाराजी आली खासदारांविषयी. मग काय झालं की
असं असं असताना आपण बघितलं यशपाल, आपण बघतोय की ज्या प्रकारे महाआघाडीचा एकेकालचा बालेकिल्ला होता यावेळेला बघितलं, नंतर शिवसेने तो काबीज केला, पण तसं असताना देखील यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसकडे जागा आहे, त्यांनी आपला कुठला उमेदवार दिला नाही. या उलट आपण बघितलं की युवा स्वाभिमानी पक्षाकडून नवनीत राणा यांना तिकीट मिळालं आहे. एकूणच त्यांची उमेदवारी सध्याची स्थिती काय, कशा प्रकारे त्यांना सपोर्ट मिळतोय काँग्रेसकडून, राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही?
दोन हजार चौदा मध्ये नवनीत कौर राणा यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ्या चिन्हावर निवडणूक लढवली. त्यांचे पती आमदार नवनीत आपला आमदार रवी राणा हे बडनेरा मतदारसंघाचे आमदार आहेत, ते अपक्ष आहेत. आता त्यांचा एक पक्ष आहे युवा स्वाभिमान पक्ष म्हणून, युवा स्वाभिमान पक्ष यावेळी निवडणुकीच्या वेळी जे छप्पन पक्षाची महाआघाडी झाली आहे त्या आघाडीत एक घटक पक्ष म्हणून आहे. त्या घटक पक्षाचा उमेदवार म्हणून नवनीत राणांना यावेळेस तिकीट मिळाली आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी या पक्षांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे. असं जरी असलं एकीकडे उमेदवारी नवनीत राणा यांना मिळाली, मात्र काँग्रेस राष्ट्रवादीचे जे प्रमुख खंदे कार्यकर्ते पदाधिकारी आहे त्यांचे मन वळवण्यासाठी म्हणजे त्यांच्यात नाराजी आहे की त्यांचे मन वळवण्यासाठी नवनीत राणा आणि रवी राणा यांना अजून यश आले नाही आहे. त्यांना फ्युचरमध्ये अशी भीती आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना, जर रवी राणा आमदार आहेत आणि त्यांची पत्नी नवनीत कौर राणा ह्या जर या जिल्ह्याच्या खासदार झाल्या तर स्थानिक स्वराज्य संस्थापासून तर सहकार क्षेत्रात जे घुसखोरीचं प्रयत्न आमदार रवी राणांचा असतो, ते पूर्ण आमचं जे राजकारण आतापर्यंत सहकार क्षेत्रातलं, स्थानिक स्वराज्य संस्थेतलं, हे पूर्ण कुठेतरी खतम होईल का अशी धास्ती मात्र त्यांच्या मनात आहे, असं धुसफूस ऐकायला मिळते कार्यकर्त्याच्या चर्चेमधून.
अगदी अगदी राजकीय परिस्थिती आपण आढावा घेतलात यशपालजी, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
तर.
आपण बघितलं कशा प्रकारे अमरावतीची एकूण राजकीय स्थिती आहे, लोकांचं काय म्हणणं आहे, उमेदवारांचं काय म्हणणं आहे आणि एकूणच सध्याची परिस्थिती आणि राजकारण कसं रंगतंय. अमरावतीनंतर आता वळूयात वर्ध्याकडे. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भूदान चळवळीचे प्रणेते आचार्य विनोबा भावे यांच्या वास्तव्यानं पावन झालेला पवनार इथला आश्रम वर्धा मतदारसंघात येतो. एकेकाळी काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. घेऊया या मतदारसंघाचा आढावा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भूदान चळवळीचे जनक विनोबा भावे यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला वर्धा लोकसभा मतदारसंघ. या दोघांचंही वास्तव्य असणारा सेवाग्राम आश्रम याच मतदारसंघात येतो. माजी केंद्रीय मंत्री दिवंगत वसंत साठे, दिवंगत प्रभा राव यासारखे मातब्बर नेते या मतदारसंघानं दिले आहेत. अनेक महत्त्वाच्या घटनांचा साक्षीदार हा मतदारसंघ आहे. अनेक सरकारी कार्यालयं आणि आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ याच मतदारसंघात आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात वर्धा जिल्ह्यातल्या वर्धा, हिंगणघाट, आर्वी, देवळी पुलगाव या चार, तर अमरावती जिल्ह्यातल्या धामणगाव रेल्वे आणि मोर्शी या मतदारसंघांचा समावेश होतो. या लोकसभा मतदारसंघात जातीची समीकरणं निवडणुकीत महत्त्वाची ठरतात. तेली कुणबी समाजाचं वर्चस्व इथे असून मागासवर्गीय समाजही मोठ्या प्रमाणावर आहे. वर्धा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. नारायण अग्रवाल, कमलनयन बजाज, जगजीवनराम कदम यांनी देखील या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये या मतदारसंघात कम्युनिस्ट पक्षानं आपला झेंडा फडकवला. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार चारच्या निवडणुकीत भाजपानं हा मतदारसंघ ताब्यात घेतला. त्यानंतर दोन हजार नऊला शिक्षण सम्राट दत्ता मेघे यांनी हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ही जागा पुन्हा भाजपाच्या रामदास तडस यांच्याकडे गेली. या मतदारसंघाचं स्वातंत्र्यकालीन लढ्यातलं महत्त्व पाहता गेल्या निवडणुकीत प्रचाराचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याच मतदारसंघातून केला होता. भाजपाचे रामदास तडस यांनी गेल्या निवडणुकीत दत्ता मेघे यांचे सुपुत्र काँग्रेसचे सागर मेघे यांचा अडीच लाख मतांनी पराभव केला होता. यावेळी तडस यांच्यासमोर काँग्रेसच्या नेत्या दिवंगत प्रभाराव यांच्या कन्या आणि प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा चारुलता टोकस यांचं आव्हान आहे.
शेती समस्या आणि सिंचनाची व्यथा सोसणारा हा मतदारसंघ आहे. यवतमाळ पाठोपाठ इथेही शेतकरी आत्महत्यांचं ग्रहण आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी वर्धा जिल्ह्यात सिंदी गावाजवळ ड्रायपोर्ट आणला, मात्र इतर सोयी सुविधांबाबत हा जिल्हा कोरडा आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघ धक्कादायक निकाल देण्यासाठी प्रसिद्ध आहे. गेल्या सात निवडणुकांच्या निकालानुसार एकदा निवडून आलेला उमेदवार दुसऱ्यांदा इथून निवडून येत नाही. भाजपाचे रामदास तडस आणि काँग्रेसच्या चारुलता टोकस यांच्या दुहेरी लढत अपेक्षित असताना वंचित बहुजन आघाडीनं माजी पोलीस अधिकारी धनराज वंजारी यांना मैदानात उतरवून लढतीत चुरस आणली आहे. बहुजन समाज पक्षही निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. या चौरंगी लढतीत तडस पुन्हा निवडून येणार की नवा खासदार लोकसभेत जाणार ही उत्सुकता आहे.
तर वर्ध्यातून भाजपच्या वतीनं रामदास तडस पुन्हा निवडणूक लढवत आहेत, तर काँग्रेसनं गेल्या वेळचे उमेदवार बदलून महिला काँग्रेसच्या अध्यक्षा चारुलता टोकस यांना उमेदवारी दिली आहे. पाहूयात त्यांचे दावे आणि प्रतिदावे.
दोन हजार चौदा पासून तर आजपर्यंत या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये अनेक योजना या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यानं, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार्यानं मी या ठिकाणी आणले आहे. पंचावन्न वर्ष काँग्रेस पक्षानं या देशात राज्य केलं आणि पंचावन्न वर्षाच्या कार्यकालामध्ये फक्त एक नॅशनल हायवे रोड होता, जो नागपूर, हिंगणघाट, जाम आणि हैदराबाद या ठिकाणी जाणारा एक नॅशनल हायवे रोड होता. परंतु या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये नितीनजी गडकरी यांच्या प्रयत्नानं आणि माझ्या पुढाकारानं नऊ नॅशनल हायवे रोड आपण या ठिकाणी आणले.
सगळे लोक जे आहेत ते खूप त्रस्त झाले आहेत या सरकारच्या धोरणांमुळे आणि या सरकारचे जे काही आखलेले त्यांचे कार्यक्रम आहेत त्याच्यामुळे जे काही नुकसान आपलं आर्थिक सुद्धा झालं आहे आणि सामाजिक सुद्धा झालं आहे. या नुकसानामधून कसं देशाला काढता येईल या अनुषंगाने आम्ही सगळे काम करणार आहोत.
राहिलेले जे काम आहे, आज माझ्या समोर प्रश्न आहे पुलगाव, आर्वी, आमला ही जे जुनी लाईन होती इंग्रजांच्या काळातली, ते मोठी ब्रॉडगेजमध्ये करायची, हा प्रश्न मी हाऊसमध्ये सातत्याने मांडला, त्याला मंजुरी मिळाली, बजेटमध्ये घेण्यात आला. आता ते पूर्ण करण्याचं काम येणाऱ्या पुढच्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये मी करणार आहे. मी जनतेला याच्यासाठी विनंती करतो की जे राहिलेले काम आहे, जे काही थोडी बहुत राहिले काम आहे, मला असं वाटतं की माझ्या जाहीरनाम्याप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्त कामं या ठिकाणी झाली. विशेष म्हणजे या भागात उद्योगधंदे यावे म्हणून सातत्याने माझा प्रयत्न राहील आणि या भागातला युवक त्या ठिकाणी नोकरीवर लागला पाहिजे हा माझा मानस राहील.
निवडून आल्यानंतर सगळ्यात आधी तर शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत, ज्याच्यामुळे आज आपण बघतोय की शेतकरी खूप बेजार झाला आहे, त्याच्याकडे प्राधान्य देऊ. सिंचनाच्या ज्या काही व्यवस्था आहेत, जे प्रलंबित राहिलेली कामं आहेत ते पूर्ण करण्याकडे आणि बेरोजगारीसाठी जे काही करता येईल, जर उद्योग सुरू करता येतील किंवा बंद झालेले उद्योग परत सुरू करता येतील, याकडे प्रामुख्याने आम्ही लक्ष देणार आहोत.
वर्ध्यामधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते प्रथम जाणून घेऊयात.
अपेक्षा उत्तम आणि उत्कृष्ट खासदाराची अपेक्षा आहे, जो होतकरू आहे, कामगार कामगारावर लक्ष केंद्रित करेल, शेतकऱ्यांवर लक्ष केंद्रित करेल, विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करेल, असं खासदाराची आवश्यकता आहे.
खासदाराकडून अपेक्षा आहे, हे जेवढे बेरोजगार आहे यायले मातीमोल केलं, यायले फक्त जाग्यावर बसवणे हेच आमची अपेक्षा आहे. जेव्हा तेव्हा असा डस्टबिन सारखं कचऱ्यासारखं आम्हाला करून टाकलं, इथून उठा तिथं बसा, इथून उठा तिथं बसा, मग आम्ही मराव का वाचाव?
आम्हाला शिक्षणामध्ये सुविधा करून द्यायला पाहिजे, कारण की काही विद्यार्थी आहेत जे आपल्या परिस्थितीमुळे शिकू शकत नाही आहेत, समोर जाण्यास त्यांना अडथळे येत आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी सुविधा करायला पाहिजे.
काय वाटतं ते आपण जाणून घेतल्यात. मतदार हा लोकशाहीचा अविभाज्य घटक. मतदारांनी घराबाहेर पडून मतदान केलं तरच योग्य प्रतिनिधी ते निवडून देऊ शकतात. मतदार राजानं निवडणूक प्रक्रियेत विक्रमी सहभाग नोंदवावा यासाठी निवडणूक आयोगाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत.
देशात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर निवडणूक आयोगातर्फे मतदार जागृती मोहिमेला वेग आलाय. मतदान ओळखपत्र, मतदार नोंदणी यासाठी निवडणूक आयोगाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं जुन्या मतदार ओळखपत्राऐवजी आता स्मार्ट कार्डच्या स्वरूपात मतदार ओळखपत्र आणलं आणि अत्याधुनिक बदल स्वीकारून तंत्रज्ञानाच्या साथीनं मतदार ओळखपत्राचं स्मार्ट कार्ड द्यायला सुरुवात केली आहे.
मागच्या वर्षापासून आपले स्मार्ट कार्ड बनवून येऊन राहिलेले आहेत. इलेक्शन कमिशनने हा चांगला निर्णय घेतलेला आहे आणि लोक खूप उत्सुक आहेत की इलेक्शन कमिशनने मॉडर्नायझेशनकडे एक पुढे वाटचाल टाकून हे स्मार्ट कार्ड लोकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि लोकांमध्ये सुद्धा उत्साह खूप आहे.
आ, अभी जो कार्ड है वो स्मार्ट है और सबसे ज़्यादा लोगों को बहुत अट्रैक्टिव लग रहे हैं, कलरफुल है और पहले के कार्ड के हिसाब से इसमें थोड़ा डिटेल एड्रेस है, इसमें डिटेल में दिया है उनके बारे में, तो लोगों को बहुत खुशी है. और बाकी लोगों की भी यही रिक्वेस्ट है जिनके पास एपिक कार्ड है कि उनके कार्ड भी स्मार्ट कार्ड में कन्वर्ट हो.
आमच्या प्रतिनिधीनं दिलेल्या माहितीनुसार नागपूर रामटेक मतदारसंघातल्या साडेचार लाखांहून अधिक मतदारांना ही मतदार स्मार्ट कार्ड मिळाली आहेत. फोटोसह मतदारांची इत्यंभूत माहिती असलेल्या आकर्षक आणि आधुनिक स्मार्ट मतदार कार्डामुळे मतदारांनी आनंद व्यक्त केलाय.
स्मार्ट कार्ड आलं आहे यावर्षीपासून. याच्या आधी लॅमिनेशन असतात, तो ते खराब होऊन जातात लवकर, पण हा आता सगळेच स्मार्ट कार्ड आहे, जसं ए टी एम कार्ड पण स्मार्ट, लायसन्स पण स्मार्ट कार्ड आहे, हा पण स्मार्ट बनवलेला आहे.
एक्साइटेड है क्योंकि फर्स्ट टाइम है, तो कार्ड के साथ रिस्पॉन्सिबिलिटी भी आई है जो हमें अच्छे से निभानी है, क्योंकि बहुत लोग वोट नहीं करते हैं. मैं चाहूंगी कि सबको बोलूँ कि वोट करें अगर आपको हक मिला है. ये एक हक भी है हमारा, हमारी रिस्पॉन्सिबिलिटी भी है, क्योंकि काफ़ी लोग वोट नहीं करते हैं, तो हमें वोट करना चाहिए.
निवडणूक आयोगाच्या विविध उपक्रमांचे सकारात्मक परिणाम येत्या निवडणुकीत दिसून येतील अशी अपेक्षा आहे.
याबरोबरच जनादेश दोन हजार एकोणीसचा हा भाग इथंच संपला. पुन्हा भेटूया काही नवीन राजकीय घडामोडींसह आणि त्यासोबतच नागपूर आणि रामटेक या मतदारसंघांचा आढावा देखील आपण घेणार आहोत. जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवरही पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूयात सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.